ती वर्ल्ड कपसाठी सिलेक्ट देखील झालेली नव्हती. ती आपल्या घरात बसून वर्ल्ड कपच्या मॅचेस बघत होती आणि जमेल तसं डोमेस्टिक क्रिकेट खेळत होती. काही दिवसांपूर्वी घरात बसून ती मॅचेस बघत होती आणि अचानकपणे तिला एक कॉल आला आणि तिला सांगितलं गेलं की वर्ल्ड कपच्या शेवटच्या दोन मॅचेससाठी तुला मुंबईला यायचं आहे. आणि त्याप्रमाणे शेफाली वर्मा मुंबईत आली आणि शेवटच्या दोनच मॅचेस खेळली आणि त्यातली ही खेळली ती फायनल. त्या फायनलमध्ये ती असा जबरदस्त परफॉर्मन्स तिनं दिला की भारताच्या भारताच्या महिला संघाला तिनं वर्ल्ड कप जिंकून देण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला आणि शेफाली वर्मा या मॅचची म्हणजे फायनल मॅचची प्लेअर ऑफ the match ठरली. म्हणजे एक प्रकारे या विजयामध्ये सगळ्यात महत्त्वाचं स्थान तिचं होतं हे सर्वांनीच मान्य केलं. एकोणीसशे त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कप फायनलमध्ये मोहिंदर अमरनाथ, दोन हजार अकराच्या वर्ल्ड कप फायनलमध्ये एम एस धोनी आणि दोन हजार पंचवीसच्या या फायनलमध्ये शेफाली वर्मा, जी शेफाली वर्मा या वर्ल्ड कपच्या संघात अजिबात नव्हती, पण ती अचानक तिला संधी मिळाली आणि तिथपर्यंत येऊन पोचली आणि तिनं ते करून दाखवलं जे एखाद्या स्क्रिप्ट लिहिली असती, एखादी स्क्रिप्ट लिहिली असती तरी त्यामध्ये देखील आलं नसतं, अशी गोष्ट तिच्या हातनं झाली. कसा होता शेफाली वर्माचा प्रवास, किती मोठा स्ट्रगल तिला करायला लागला, तिची जी हेअरस्टाईल आहे त्याच्या मागचं कारण काय आहे, या सगळ्या गोष्टी पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Shefali Verma कालपर्यंत कुणाला माहिती देखील नव्हती, अगदी फार कमी लोकांना माहिती होती जे महिलांचं क्रिकेट बघत होते. या शेफाली वर्माचा जन्म दोन हजार चार मधल्या अठ्ठावीस जानेवारीचा, तेही हरियाणामधल्या रोहतकचा. हरियाणा तुम्हाला माहिती आहे की एक अत्यंत पितृसत्ताक पद्धतीनं चालणारं राज्य आहे. तिथं महिला असणं आणि महिला असून खेळ खेळणं हे अतिशय अवघड काम आहे. या हरियाणामध्ये परवीन बाला आणि तिच्या वडिलांचं नाव आहे संजीव वर्मा, या दोघांच्या पोटी तिचा जन्म झाला. तिला एक भाऊ आहे मोठा, त्याचं नाव आहे साहिल आणि तिची एक बहीण आहे, तिचं नाव आहे नॅन्सी. थोडीफार जेमिमा सारखीच तिची गोष्ट आहे. जेमिमाचा देखील भाऊ होता, जेमिमाच्या भावाला क्रिकेट खेळायचं होतं, भावाच्या क्रिकेटसाठी खेळता खेळता जेमिमा खेळायला लागली. तसंच काहीतरी शेफाली वर्माच्या बाबतीत देखील झालं. शेफाली वर्माचा भाऊ देखील क्रिकेट खेळायचा, त्याला क्रिकेट खेळण्यासाठी त्याचे वडील सपोर्ट करायचे आणि त्याच्या वडिलांचं देखील स्वप्न होतं की स्वतः क्रिकेट खेळावं, पण ते त्यांना जमलं नव्हतं. पण वडील भावाला आणि बहिणीला दोघांना देखील मैदानावर घेऊन यायचे, दोघांनाही खेळायला लावायचे आणि असं खेळता खेळता शेफालीला क्रिकेट खेळायची सवय तर लागली होती. पण भाऊ ऑफिशियली क्रिकेट खेळत होता, चांगल्या चांगल्या संघांकडून खेळत होता, त्याचं व्यवस्थित चाललं होतं, तो अगदी अंडर सिक्स्टीन पर्यंत क्रिकेट खेळलेला आहे. पण हे सगळं होता होता तिचे वडील एक दिवस शेफालीला क्रिकेट मॅच बघायला गेले, ज्यामध्ये डोमेस्टिक क्रिकेट मॅचमध्ये हरियाणामध्ये झालेल्या या मॅचमध्ये सचिन तेंडुलकर दोन हजार तेरासाठी खेळायला आलेला होता. या सचिन तेंडुलकरला हरियाणामध्ये आलेलं शेफाली वर्मानं पाहिलं. त्यावेळेला ती अक्षरशः नऊ वर्षाची होती आणि ती आपल्या वडिलांच्या बरोबर ती मॅच बघायला गेलेली होती. त्यामध्ये तिनं सचिन तेंडुलकरचा ऑरा बघितला, सचिन तेंडुलकरचं ते कॉन्ट्रीब्युशन बघितलं. सचिनला पाहत पाहत तिनं आपणही क्रिकेट खेळायचं स्वप्न त्या दिवशी बघितलं आणि ती क्रिकेट थोडं सिरियसली खेळायला लागली. हे खेळता खेळता मग तिला लक्षात आलं की आपला भाऊ ज्या वेळेला नसेल त्यावेळेला आपण देखील क्रिकेट खेळू शकतो. याचं कारण म्हणजे शेफालीची हेअरस्टाईल आणि तिचं जे काही स्वभाव आहे, जे काही दिसणं आहे ते तिच्या भावासारखंच आहे. त्यामुळं अनेकांना तिचा भाऊ आणि ती या दोघांच्या मध्ये फरक करणं जास्त अवघड जातं आणि याचाच फायदा शेफालीनं घेतला. हरियाणामधल्या एका डोमेस्टिक अंडर ट्वेल्व सिरीजसाठी जेव्हा तिचा भाऊ साहिल उपलब्ध नव्हता त्यावेळेला त्या सिरीजसाठी त्याच्या ऐवजी साहिल म्हणून शेफाली खेळली आणि शेफाली या संपूर्ण सिरीजमध्ये एवढं चांगलं खेळली की तिनं त्या सिरीजमध्ये प्लेअर ऑफ the tournament मिळवला. अर्थात प्लेअर ऑफ the tournament झाला साहिल वर्मा, पण ॲक्च्युली पूर्ण सिरीजमध्ये शेफालीच खेळत होती. नंतर नंतर ती अशा प्रकारे मुलांच्या सिरीजमध्ये टुर्नामेंटमध्ये भाग घेते हे सगळ्यांच्याच लक्षात आल्यानंतर मग मुलं तिला मुद्दाम खेळायला घ्यायचं बंद केलं, कारण तिला एखादी जखम झाली किंवा काय झालं या गोष्टींची देखील फिकीर असायची आणि इतर गोष्टी देखील असायच्या. या गोष्टींच्यामुळे तिला घेणं बंद केलं. पण तरी देखील ती जबरदस्तीनं अशा सिरीजमध्ये उतरायची, खेळायची आणि जे काही होईल त्याची पर्वा करायची नाही. याच वेळेला मग तिला कधी कधी इंजुरीज व्हायच्या, त्यामुळे तिच्या वडिलांना त्याची काळजी वाटायची, पण तरी देखील तिला त्याची फिकीर नव्हती. ती अतिशय एक हार्ड हिटर झालेली होती. तिला क्रिकेट कसं खेळायचं हे समजत होतं. ती एकच गोष्ट नेहमी सांगत असते की जर आपल्याला बॉल एखादा मारायचा असेल तर तो हार्ड मारायचा, तो डबल माइंडेड मारायचा नाही, म्हणजे मारू की नको अशा पद्धतीने कधीच खेळायचं नाही. हे शेफाली याच वयात शिकली आणि म्हणूनच तिला लेडी सेहवाग म्हणून ओळखलं जातं. हे सगळं करता करता हळूहळू शेफालीचा अंडर सिक्स्टीनच्या भारताच्या टीममध्ये समावेश झाला. नंतर अंडर नाईन्टीनमध्ये ती गेली. अंडर नाईन्टीन शेफालीनं भारताला वर्ल्ड कप जिंकून दिलेला आहे. त्यावेळेला ती भारताची कॅप्टन देखील होती. पण शेफाली वयाच्या पंधराव्या वर्षी भारताच्या टी ट्वेंटी संघामध्ये सामील झाली, तेही साऊथ आफ्रिका दौऱ्यावर असतानाच. म्हणजे एक प्रकारे फक्त पंधरा वर्षात ती भारताच्या टीममध्ये सामील झाली आणि ज्या सचिन तेंडुलकरला पाहत पाहत ती क्रिकेट खेळायला लागली त्या सचिन तेंडुलकरचाच रेकॉर्ड तिनं टीममध्ये आल्यानंतर तोडला, तो फास्टेस्ट फिफ्टीचा. सगळ्यात कमी वयातले सगळे रेकॉर्ड शेफालीनं आपल्या नावावर करून घेतले.
सगळ्यात कमी वयामध्ये एक हजार रन्स करणे, सब सगळ्यात कमी वयामध्ये फास्टेस्ट फिफ्टी करणे आणि इतर अनेक गोष्टी तिनं केल्या. हे सगळे सचिन तेंडुलकरनं केलेले रेकॉर्ड्स होते जवळजवळ वीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी ते सगळे तिनं तोडले. मे दोन हजार एकवीसमध्ये शेफालीचा भारताच्या टेस्ट टीममध्ये समावेश झाला. याच वेळी भारताच्या टेस्ट टीममध्ये जेमिमा रॉड्रिग्स देखील आली होती. या टीममध्ये सहभागी होणारी ती देखील यंगेस्ट प्लेअर होती. भारताचे टी ट्वेंटी, वन डे आणि टेस्ट क्रिकेट असे तिन्ही फॉर्मॅट्स खेळणारी देखील यंगेस्ट प्लेअर म्हणून तिची नोंद झाली. हे सगळं करता करता ती भारताच्या टीममध्ये एक परमनंट मेंबर झाली, पण तरी देखील म्हणावी तशी तिची बॅट तळपली नव्हती. मोठं काहीतरी करावं असं तिला वाटत होतं, पण तिच्या हातनं असं काही घडत नव्हतं. अखेर वर्ल्ड कपच्या अगोदरच तिला भारतीय संघातून डच्चू देण्यात आलं आणि वेगळा एक संघ सिलेक्ट झाला. पण बरोबर या मॅचेस चालू असताना, वर्ल्ड कपच्या लीग मॅचेस चालू असताना प्रतिका रावळ जी भारताची ओपनर होती, जी देखील हरियाणाचीच आहे, या प्रतिका रावळला अशी जखम झाली की त्यातून ती पुन्हा हा वर्ल्ड कप खेळू शकणार नाही हे फायनल झालं. त्यामुळं मग शेफाली वर्माला बोलावलं गेलं. शेफाली वर्मा त्याप्रमाणे शेवटच्या दोन मॅचेस म्हणजे सेमीफायनल आणि फायनल खेळण्यासाठी मुंबईला आली. सेमीफायनलमध्ये तिला अपेक्षित असं काही करता आलं नाही, पण फायनलमध्ये मात्र ती अशा पद्धतीने खेळत होती. तिची बॉडी लँग्वेज आणि ज्या पद्धतीनं ती जात होती, तिनं आपल्या आयुष्यातला हायेस्ट स्कोअर केला सत्याऐंशी, तो देखील वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये. तिनं वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये अत्यंत जबरदस्त अशी बॉलिंग केली, विकेट्स घेतल्या, जबरदस्त फिल्डिंग केली. एक ऑलराऊंड परफॉर्मन्स म्हणतात तो शेफाली वर्मानं आपल्या आयुष्यातल्या सर्वात मोठ्या मॅचमध्ये दिला आणि ती भारताची हिरो ठरली. भारताच्या फायनलमध्ये तिनं मॅन ऑफ the match म्हणजे प्लेअर ऑफ the match मिळवली. एकवीस वर्षांची असलेल्या शेफाली वर्माच्या समोर अजून जवळजवळ पंधरा वर्षाचं क्रिकेट करिअर बाकी आहे. शेफाली वर्मा आपल्या उरलेल्या आयुष्यात अनेक वर्ल्ड कप खेळू शकणार आहे, अनेक गोष्टी करणार आहे. पण हे जे या वर्ल्ड कपच्या बाबतीत तिच्या आयुष्यात झालं ते एखाद्या चित्रपटाच्या स्क्रिप्टला लाजवेल अशा पद्धतीची गोष्ट तिच्या आयुष्यात घडली. जी व्यक्ती अक्षरशः काही दिवसांपूर्वी, अगदी मागच्या आठवड्यापर्यंत आपल्या घरात बसून एक ड्रॉप झालेल्या खेळाडूप्रमाणे क्रिकेट पाहत होती, ती आली, तिनं सगळं पाहिलं आणि तिनं भारताला वर्ल्ड कप जिंकून दिला. याच्यापेक्षा जास्त एखाद्या खेळाडूच्या आयुष्यात दुसरं काय आनंद असू शकतो? शेफाली वर्माला तिच्या भविष्यासाठी शुभेच्छा. भारताच्या महिला संघाला वर्ल्ड कप जिंकल्याबद्दल त्यांचं अभिनंदन. शेफाली वर्माचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.